नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? तर मी संगीता तुमचे स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी तुम्हाला आज स्लीव डिझाईन करायची, बाहीवर डिझाईन कशी करायची तेच तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतरच आपल्याला समजतं की हे कसं कट करायचं आणि कसं स्टिच करायचं. तर मी बाही तर कट करून नाही दाखवणार आहे, पण मी तुम्हाला बाही बाहीवर डिझाईन कशी करायची ते दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाही. सबस्क्राईब केलं तर दुसऱ्यांनाही मोटिवेशन भेटतं नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी, म्हणून त्याला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आज मी साडेआठ म्हणजे चौतीस साईजची बाही डिझाईन करणार आहे. तर हे असं टिकली वर्क होतं या ब्लाऊज पीसवर, म्हणून मी एका साईडने थोडासा जोड देऊन घेतलेला आहे आणि अस्तरच्या पीसवर मी ही बाही अशी कट करून घेतलेली आहे. तर मी बाही ही रेडी सव्वा चार इंचाची करणार आहे. तर त्याच्यासाठी मी खालच्या साईडने पट्टी लावणार आहे आणि पट्टीवर डिझाईन करणार आहे. आणि वरती मी आता इथं तुम्हाला बाहीचं माप घेऊन दाखवते. तर बाहीचं माप आहे तीन इंचावर मी बाही कट करून घेतलेली आहे आणि असा क्रॉसमध्ये असा आकार देऊन घेतलेला आहे. हा बघा, असा क्रॉसमध्ये आकार देऊन घेतलेला आहे. आणि क्रॉस आकार दिल्यानंतर आपल्याला इथे हे डिझाईन करून दुसरी पट्टी अटॅच करायची, म्हणून तिची बाहीची उंची बरोबरी सव्वा चार इंच. तर चला तर मग मी हे टीच करून दाखवते आधी. तर सर्वात आधी अस्तर सॉरी ब्लाऊज पीस ठेवायचा खाली, सरळ बाजूवरती द्यायची आणि त्याच्यावरती हे कट केलेले अस्तर ठेवायचं आणि असं इकडच्या साईडने अशी कडेने टीप टाकून घ्यायची, कडेकडेने टीप टाकून घ्यायची. तर मी आता टीप टाकून दाखवते तुम्हाला. आता टीप टाकून घेतलेली आहे मी. आता हा जो कापड आहे तो कट करून घ्यायचा आणि इथं छोटे छोटे कट देऊन घ्यायचे. हे बघा असे. आता कट दिल्यानंतर बाही ही अशी पलटी करून घ्यायची आहे. ही बघा अशी अशी पलटी करून घ्यायची आहे, त्याला नख मारून घ्यायचा आहे असा आणि याच्यावर अशी व्यवस्थित असा कापड करत आकार देत अशी टीप टाकून घ्यायची आहे. ही बघा अशी दाब टीप टाकून घेतलेली आहे मी आता. आता बाही चारीही बाजूने बाही अशी कपड्याला स्टिच करून घ्यायची आहे टीप टाकून. आता इकडून सुरुवात करायची आणि अशी पूर्ण शिलाई देऊन घ्यायची. आता हा एक्स्ट्राचा कापड कट करून घ्यायचा आहे.
आणि सर्वात महत्त्वाची बात म्हणजे आपण याला पुढचा मुंडा दिलेला नसतो. आपण जेव्हा रेडी करू ना बाही तेव्हा आपण पुढचा मुंडा द्यायचा आहे. तर आता आपली बाही रेडी रेडी झालेली आहे. तर हिला साईडला ठेवू आणि आता न्यूजपेपर आपण कट करून घेतलेला आहे. तर न्यूजपेपर हा किती कट केलेला आहे मी दाखवते तुम्हाला. जर तुम्हाला स्टिचिंगचा व्हिडिओ सॉरी कटिंगचा व्हिडिओ जर बघायचा असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता, मी कटिंगचा व्हिडिओ देखील टाकेल. हे बघा, दोन इंचावर इकडून आणि पूर्ण अशी दोन दोन इंचावर मी पेपर कट करून घेतलेला आहे. आता हा पेपर असा ठेवायचा आणि त्याच्यावर आपल्याला आधी हे बनवून घ्यायचंय, पट्ट्या बनवून घ्यायच्या छोट्या छोट्या नॉड म्हणजे बघा अशी एक इंचाची मी पट्टी घेतलेली आहे, सरळच आहे ती, उरेब नाही आहे. तर ती अशी इकडच्याही साईडने यार फोल्ड करायची, इकडच्याही साईडने, आणि परत तिच्यावर अशी फोल्ड करून घ्यायची. बघा व्यवस्थित अशी पट्टी तयार होते. आणि हिला आता आपण शिलाई देऊन घेऊया. हे बघा अशी पट्टी तयार करायची म्हणजे नॉट. आणि आपल्याला याचं माप काढून घ्यायचं आहे या पेपरचं आणि अशी एक कट करून घ्यायची आधी आणि त्याच्यावर ठेवून असं पूर्ण एवढ्या पेपरला जेवढ्या पट्ट्या मारतील तेवढ्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत मी. आता इथे ठेवायचा अशी आणि आपल्याला परत एक एक पट्टी ठेवत अशी इथपर्यंत जोड पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. तर मी जोडून दाखवते तुम्हाला. हे बघा अशा. आता आपल्याला इकडच्याही साईडनी शिलाई देऊन घ्यायची आहे. तर व्यवस्थित पट्ट्या अशा सरळ करत शिलाई देऊन घ्यायची आहे. हे बघा असं. आता याला आपण जे एक्स्ट्रा झालेलं आहे ते कट करून घ्यायचं आहे. थोडं पाव इंच किंवा दोन सूत इकडच्या साईडने राहू द्यायचं आहे आपल्याला शिलाईसाठी. बघा इकडच्याही साईडने कट करून घ्यायचं आहे एक्स्ट्रा झालेलं. आता इथं आपल्याला पायपिंग लावून घ्यायची आहे. तर आपण ही अशी उरेप कपडा का कट करून घेतलेला होता आणि त्याच्यात ही पट्टी एका साईडने फोल्ड करून घेतलेली आहे. आणि आता ही पट्टी आता आपल्याला पायपिंगला लावायची आहे. तर जो फोल्डेड भाग आहे तो वरती करायचा आणि सरळ भाग खाली जाऊ द्यायचा आणि पायपिंग अशी याच्यावरती ठेवायचा कापड आणि मग अशी सरळ शिलाई देऊन घ्यायची आहे. पट्टी मी जोडून घेतलेली आहे. आता हिला आपण असं पायपिंग करून घेणार आहोत. तर एक्स्ट्राचं जो कापड असतं ते कट करून घ्यायचं आहे आणि हा जो आपण शिलाईचा कपडा खाली सोडलेला होता तो असा मध्ये घ्यायचा, इकडच्या बोटाने या बोटाने इकडच्या आत घ्यायचा आणि हा जो कापड आहे पायपिंगचा तो आतमध्ये असा फोल्ड करायचा असा. हे बघा, अशी गोल पायपिंग बनवून घ्यायची आणि इथं मध्ये अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. हे बघा, अशी व्यवस्थित पायपिंग करून घेतलेली आहे मी. खूप छान अशी पायपिंग झालेली आहे. आता आपल्याला याच्यात अजून एक पट्टी टाकायची आहे. तर आतमधून अशी पट्टी टाकून घ्यायची आहे आपल्याला. तर ती पट्ट्या मी तयार करून घेते. तर परत मी तशीच पट्टी तयार करणार आहे. तर एक इंचाचं कापड घेतलेलं आहे आणि ते असं डबल फोल्ड करून घ्यायचं परत आणि परत एकदा फोल्ड करायचं आणि टीप टाकायची. ही बघा, पट्टी मी व्यवस्थित अशी मध्ये टाकून घेतलेली आहे. तर आता आपण हे बाहीला जोडून घेणार आहोत. तर बाहीला कसं जोडायचं ते व्यवस्थित बघा. बाही घ्यायची, आपण रेडी केलेली बाही घ्यायची. आता जी पायपिंग लावलेली बाजू असते ती समोरच्या साईडला यायला पाहिजे आणि आतमध्ये जायला पाहिजे. तर ही बघा, अशी सेंटरवरती सेंटर ठेवायचं. जो हा कोपरा आहे त्या कोपऱ्यावर हा कोपरा ठेवायचा आणि व्यवस्थित असं मध्ये सेंटरवरती आधी स्टिच करून घ्यायचं आहे. जोडून घेतलेली आहे मी बाही. आता आपल्याला हा पेपर काढून टाकायचा आहे. तर पेपर इकडच्या साईडने बाही उलटी करायची आणि हा पेपर असा काढून टाकायचा आहे. थोडाफार राहिला तर काही प्रॉब्लेम नाही, निघून जातो नंतर. ब्लाऊज धुतल्यावर आपोआप निघून जातो तो न्यूजपेपर असल्यामुळे. बघा, आता आपल्याला याला लेस लावून घ्यायची आहे आणि पुढचा मुंडा कट करून घ्यायचा आहे. तर मी लेस लावून घेते.
गोल्डन कलरची लेस लावून घेते मी याच्यावर. आता आपल्याला मार्किंग कशी करायची लेस लावायची तर बघा व्यवस्थित. आता बाही फोल्ड करून घ्यायची, बाहीचं सेंटर का सेंटरवर कट द्यायचा आहे इथे असं. सेंटरवर कट दिल्यानंतर आपल्याला इथून लावायचं आहे असं. ही लेस इकडून लावत लावत यायची अशी, आणि जो सेंटर आहे ना इथून हे सेंटर इकडच्या बाजूने दोन इंच इकडे लावायची आहे आणि इकडच्या साईडने अशी ही दोन इंच इकडच्या साईडने लावायची आहे. तर मी व्यवस्थित अशी मार्किंग करून दाखवते तुम्हाला. इथून दोन इंच किंवा पावणे दोन इंचावर लावली तरी चालेल, पावणे दोन इंच, इथेही पावणे दोन इंच. तर लावून घ्यायची लेस. बघा सुरुवात करायची. बघा खूप सुंदर अशी डबल लेस लावून घेतलेली आहे आणि लेसला आपण डबल टिप टाकून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला पुढचा मुंडा द्यायचा आहे, तर पुढचा मुंडा बाही फोल्ड करायची आणि इकडच्या साईडने आपल्याला अर्धा इंच आतमध्ये म्हणजे दीड इंच इथून सोडून द्यायचं. आपलं जे असतं ते फिटिंगचं असतं दीड इंच, ते आपण सरळ सोडून द्यायचं आणि इकडून आतमध्ये अर्धा इंचावर मार्किंग करून सेंटरपर्यंत आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार देऊन द्यायचा. अस्तरचं ब्लाऊज असलं तर आपल्याला आधी शिलाई देऊन घ्यायची, मगच पुढच्या मुंड्याचा कट द्यायचा आहे, नाहीतर मग अस्तर आणि ब्लाऊज पीस हा वेगळा वेगळा होऊन जातो. आता हे आपण कट करून घेणार आहोत. हे बघा खूप सुंदर लुक आलेला आहे बाहीला, खूप सुंदर दिसते ही बाही. बघा अशी इथे घातल्यावर खूप छान दिसेल. तर आपण दुसरी ही बाही अशी रेडी करून घेणार आहोत. हे बघा दुसरी ही बाही आपण तशी रेडी करून घेतलेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.